VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नेत्रंग शेवाळे महामार्गाची दुरावस्था झाली असून ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे आणि तुटलेल्या संरक्षण कठड्यांमुळे वाहन चालक आणि प्रवाशांना जीवघेण्या अपघातांचा सामना करावा लागत आहे. या समस्येवर तातडीने लक्ष देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नेत्रंग ते शेवाडे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना गाड्या चालवताना प्रचंड अडचणी येतात, ज्यामुळे अपघात वाढले आहेत. शिवाय महामार्गावरील अनेक पुलांचे संरक्षक कठडे, सुरक्षिततेसाठी असलेले रेलिंग्स तुटले आहेत, ज्यामुळे पूल ओलांडताना नागरिकांचा जीव धोक्यात येत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत भाजप नेत्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला पत्र लिहिले आहे. त्या पत्राद्वारे त्यांनी महामार्गाची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून अपघात थांबतील आणि प्रवाशांचा प्रवास सुरक्षित होईल. भाजप नेते नागेश पाडवी यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जर या महामार्गावरील खड्डे आणि तुटलेले संरक्षक कठडे लवकर दुरुस्त केले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
जो शेवाळी नेत्रंग हायवे आहे, तो तळोद्याहून तर गुजरात हद्द गवाडीपर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आम्ही एक धुळ्याला बांधकाम विभागाला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या रस्त्यावर जिथे जिथे पुलं आहे तिथे कचरे तुटलेले आहे, काही पुलाजवळ खड्डे पडलेले आहे, ॲक्सिडेंट दररोज होत आहे. तरी आम्ही पत्राद्वारे एक विनंती केली आहे का लवकरात लवकर कचरे किंवा रस्ता दुरुस्ती करून जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा.